खरं तर आजच्या पत्रकार परिषदेचं प्रेसचं जे प्रयोजन आहे ते त्यांचं एक चित्रपट लॉन्च होतोय ह्या आठवड्यामध्ये, त्यानिमित्तानं आणि आषाढीच्या दर्शनाच्या निमित्तानं. पत्रकार परिषदेचं प्रेसचं जे प्रयोजन आहे ते त्यांचं एक चित्रपट लॉन्च होतोय या आठवड्यामध्ये, त्यानिमित्तानं आणि आषाढीच्या दर्शन.
एक मिनिट इकडे.
जाऊ घ्या आधी.
मार्गदर्शक म्हणेन मी सगळे तुम्ही, कारण मार्गदर्शक आहात, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराणी येसुराणी साहेब. पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंच घ्यायचं असं मनोमन ठरवलेलं असतं, पण यावर्षी येताना एक खास निमित्त आहे, ते म्हणजे स्वतःचा असा एक चित्रपट घेऊन पांडुरंगाच्या चरणी आज मी होणार आहे. कारण गुगलाई नावाची एक मी स्वतः या चित्रपटाची एक मुख्य अभिनेत्री म्हणून, या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणून गोविंद वराह सर, की जे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये तेलुगू, तमिळ, मल्याळम, कन्नडा या आणि आपल्या फिल्मचे, आपल्या चित्रपटाचे म्युझिक डायरेक्टर सागर सर अशी टीम आम्ही आज सगळे संग्रामदादांच्या मदतीनं आज इथे प्रमोशनसाठी आलेलो आहोत. आणि प्रमोशन म्हणण्यापेक्षा मी जास्त असं म्हणेन की पांडुरंगाचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. 26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहात चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि खूप कष्ट आहेत खरं तर, कारण एक मराठी मुलगी म्हणून साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवतीये आणि मराठी चित्रपट आहे, पण तो तसा आपल्या इथे जसा प्रदर्शित होणार आहे तसाच तो हैदराबादमध्ये सुद्धा प्रदर्शित होणार आहे. त्याचा एक शो अमेरिकेत आणि दुबईमध्ये सुद्धा सरांनी आयोजित केलेला आहे. इतका ग्रँड लेवलचा हा मूव्ही आहे आणि तितकेच ग्रँड लेवलचे आम्ही कष्ट घेतलेत, कारण आपल्या महाराष्ट्रातलं करून ते आम्ही शूटिंग केलं. म्हणजे आता हे जे सॉन्ग आहे मन रंगलंय, की जे सरांनी कंपोज केलं, तर त्याचं शूटिंग जवळजवळ 3500 फूट हाईटवर ते शूटिंग केलं आम्ही, किंवा जिथे सगळे चहाचे वगैरे मळे होते त्या भागात सगळं शूटिंग केलं. सरांनी लोकेशनच्या बाबतीत कुठेच ॲडजस्टमेंट केली नाही. खूप वाईड असं त्यांचं एक व्ह्यू होता, व्हिजन होतं आणि एक महाराष्ट्रात घडलेली स्टोरी की जी हैदराबादमध्ये जाऊन संपते, असा एक बेस आहे या स्टोरीचा. आणि गुगल आई हे नाव खरं तर खूप लोकांना असं कॅची वाटतं, खूप इंटरेस्टिंग वाटतं की नक्की काय असेल. तर याचं खूप सिम्पल लॉजिक आहे की जेव्हा आपल्याला काही अडचणी येतात तेव्हा आपण पटकन गुगल करतो. आजकालचं यूथ तर कम्प्लीट गुगलवरच बेस आहे. तर गुगल करतो आणि आपल्याला त्याचं सोल्युशन मिळतं. तसंच त्याच पद्धतीचं एक थोडंसं या चित्रपटात दाखवलेलं आहे की एक प्रॉब्लेम तयार होतो आणि त्याचं सोल्युशन कशा पद्धतीनं ती फॅमिली शोधते आणि तो सगळा एकंदर प्रवास कसा आहे हे या गुगल आई नावाच्या चित्रपटात आपल्याला बघायला मिळेल.
गुगलवर कथा असेल, ती कथा पुढे सरकत असताना सायकोलॉजिकल ऑडियन्स तसाच समेटून पुढे जाईल असं आपल्याला वाटतं?
सर, या चित्रपटात तेवढंच सायकोलॉजिकल पण जपलेलं आहे. एक सोशल मेसेज आहे, एक मेंटली आणि एक पत्नी आपल्या पतीला जेव्हा अडचण येते किंवा वेळप्रसंगी ती काय करू शकते हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे एक फॅमिली ओरिएंटेड, फॅमिली बेस्ड अशी ही फिल्म आहे आणि तितकीच छान त्या लहान मुलीची सुद्धा गोष्ट आहे. एक सॅड सॉन्ग आहे, एक फॅमिली सॉन्ग आहे, एक लव्ह सॉन्ग आहे. त्यामुळे सरांचा जो प्रयत्न आहे तो पूर्ण फॅमिलीने बघावा हा चित्रपट. कौटुंबिक असा चित्रपट आहे. तितकीच छान लव्ह स्टोरी दाखवलेली आहे. त्यामुळे सगळं जपण्याचा प्रयत्न केला.
मी विचारू?
साऊथचे जेवढे डायरेक्टर शंकर असतील, रेड्डी असतील, रामोजीराव असतील, प्रभाकर असतील, त्यांच्या प्रत्येक चित्रपटाला एक कलात्मक टच असतो.
मी विचारू? मी विचारू? हां.
कमर्शियल असते पण कलात्मक टच असतो. तो हा टच सरांच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
हो, मी तर खूप म्हणजे मला खूप अभिमान वाटतो स्वतःचा की इतक्या छान टीम सोबत मला काम करायची संधी मिळाली.
नाही, मी विचारणार.
म्हणजे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा साऊथ मध्ये काम करत असताना एक त्यांचं टेक्निकल माइंड खूप वेगळं असतं, त्यांची क्रिएटिव्हिटी खूप वेगळी असते. म्हणजे नो डाऊट मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा तितकेच कष्ट घेतले जातात जितके साऊथमध्ये घेतले जातात, पण थोडंसं टेक्निक वाईज किंवा त्यांचं एक व्हिजन, त्यांची क्रिएटिव्हिटी खूप वेगळी असते. ती मला इथे काम करत असताना अनुभवायला मिळाली. आणि खूप कट टू कट शेड्यूल, म्हणजे 6ला जर शूट स्टार्ट झालं तर ते संध्याकाळी 6ला बंद म्हणजे बंद, दुपारी 1 वाजता ब्रेक म्हणजे ब्रेक, असं एक खूप डिसिप्लिन्ड असलेलं आमचं सगळं शूट होतं आणि शूट करताना खरंच खूप मजा आली.
मॅडम, मधला फरक काय आणि कुठली चांगली वाटली?
एक कलाकार
येसुबाई ते आता तुमचं गुगलबाई.
गुगल आईमध्ये माझं कल्याणी नावाचं कॅरेक्टर आहे आणि याच्या आधी मी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका साकारली होती, ज्याला तुम्ही सगळ्यांनी खूप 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 प्रेम दिलं.
आई, हां.
पण मला असं वाटतं एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या भूमिका साकारणं ही माझी जबाबदारी आहे, ते माझं कर्तव्य आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करणं सुद्धा आणि तितक्याच पद्धतीनं समाज प्रबोधन करणं हे कलाकाराचं काम असतं असं मला वाटतं. त्याच पद्धतीचा हा एक वेगळा भूमिका असलेला चित्रपट आहे. हिस्टॉरिकल काम करत असताना किंवा ऐतिहासिक भूमिका साकारत असतानाचे कष्ट वेगळे होते. महाराणी येसुराणी साहेबांचा इतिहास हा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा होता, ती एक जिद्द, ती एक तळमळ वेगळी होती. आणि आता गुगल आईमध्ये काम करत असताना एक उत्कृष्ट पत्नी, एक उत्कृष्ट आई आणि वेळोवेळी ती मैत्रीणसुद्धा झालेली आहे. तर अशी ही वेगळी भूमिका आहे. एक सामान्य कुटुंबातली कल्याणी नावाची ती स्त्री आहे आणि कशा पद्धतीने जेव्हा आपल्या कुटुंबावर संकट येतं आणि ती कशा पद्धतीने खंबीर होऊन आपल्या फॅमिलीला सपोर्ट करते, तर तो एक प्रवास आहे. पण कलाकार हे माझं काम आहे आणि मी ते नक्कीच शेवटपर्यंत करत राहील.
स्मिता पाटील एका ठिकाणी म्हणाल्या होत्या.
जेव्हा एखादी स्क्रिप्ट ॲक्सेप्ट करते, मी त्या रोलसाठी हो म्हणते, तेव्हा मी खूप ब्लँक पाटी घेऊन जाते. म्हणजे जेव्हा मी सरांना भेटले, सरांनी मला ती स्क्रिप्ट सगळी सांगितली की अशी अशी स्टोरी लाईन आहे, अशी अशी स्टोरी आपली आहे फिल्मची, तर मी तेव्हा खूप ब्लँक होते. कोरी पाटी मी घेऊन जाते सेटवर. जेव्हा मुहूर्त होतो, पहिला दिवस येतो आणि जेव्हा डिरेक्टर ते रोलचं डिस्क्रिप्शन देतात, तेव्हा ते हळूहळू डोक्यात कॅरेक्टर रुजत जातं, ती भूमिका डोळ्यासमोर उभी राहते आणि ते चॅलेंज हळूहळू कष्टामध्ये रूपांतर होतं त्याचं. आणि अखेर आता ही जशी 26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला फिल्म बघायला मिळणार आहे, तसं ते आम्ही सुद्धा तितकेच उत्सुक असतो स्वतः केलेलं काम ते पडद्यावर बघण्यासाठी.
सहकलाकार कोण कोण आहेत मॅडम?
माधव अभ्यंकर सर आहेत की जे खूप सिनियर आहेत आपल्या इंडस्ट्रीमधले, अश्विनी कुलकर्णी आहे, प्रणव रावराणे माझ्या अपोजिट दाखवलेले आहेत, असे बरेच कास्टिंग आहेत. आणि शिवाय मला वाटतं 50% क्राऊड हा साऊथमधला सुद्धा आहे, म्हणजे जे विलन आहेत. आपल्या फिल्मचे जे प्रोड्युसर आहेत दिवाकर रेड्डी सर, त्यांनी सुद्धा या चित्रपटात काम केलेलं आहे. आणि स्टारकास्ट खूप छान आहे.
एक.
मी प्रमोशनच्या गडबडीत एवढी बिझी आहे, त्यामुळे मला तो ॲक्च्युअल विषय काय आहे हाच माहिती नाही आहे. मी तो आधी विषय जाणून घेईल.
ते वाघनख ते सावंत म्हणून अभ्यासक आहेत, ते म्हणतात की ती शिवाजीराजेंची नाही आहे. आणि भारत सरकार आणखी इंग्लंड गव्हर्नमेंट म्हणतं की ते शिवाजी महाराजांचं आहे. तर तुमच्या वाचनात, तुमच्या ऐकण्यात असा काही प्रसंग आला होता का की शिवाजीराजेंची वाघनखं लंडनला आहे किंवा नाही?
मी परवा ओझरती ती फक्त न्यूज बघितली टीव्हीला, पण मला असं वाटतं की त्याच्यावर काही भाष्य करण्याआधी मी आधी पूर्ण त्या विषयाचा अभ्यास करेन सखोल पद्धतीनं आणि मग त्याच्यावर काही प्रतिक्रिया असेल तर ती देईन.
नाही, पण
माझी भावना तर अतिशय काय म्हणतात, मी एक स्वतः शिवभक्त, शंभूभक्त आणि शिवकन्या म्हणवते स्वतःला, त्यामुळे नक्कीच आदराची भावना आहे महाराजांच्या विषयी कुठलाही मुद्दा असेल तरी. पण अभ्यास नसताना किंवा माहिती नसताना त्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. तर मी आधी सखोल माहिती घेईल आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया देईन.
थोडासा वादग्रस्त विषय आहे, विशाळगडाचा विषय आता चालू आहे. अतिक्रमण तिथं होतंय, त्याच्यावर बरंच काय काय चालू आहे. आपल्याला त्याबद्दल काही माहिती आहे का आणि काय त्याच्यावर बोलू तुम्ही इच्छिता का?
खरं सांगायचं प्रामाणिकपणे तर जेव्हा कलाकार कुठलीही एखादी भूमिका साकारत असतो किंवा नवीन प्रोजेक्ट हाती घेतो तर त्याच्यासाठी 100% देणं हे मला असं वाटतं त्या कलाकाराचं काम असतं आणि ते नक्कीच त्याने केलं पाहिजे. तर या फिल्मसाठी जवळजवळ एक वर्ष आम्ही कष्ट घेत आहोत आणि आता अगदी हत्ती गेलाय आणि शेपूट राहिलाय असा विषय आहे. त्यामुळे 26 जुलैला फिल्म रिलीज आहे गुगल आई नावाची आणि त्याच्या प्रमोशनाच्याच गडबडीत आम्ही रोज आहोत. अगदी 12-12, 16-16 तास आम्ही प्रमोशनसाठी फिरतो आहोत संपूर्ण महाराष्ट्रात. त्यामुळे आता ज्या काही घटना चालू आहेत त्याची मी आधी माहिती घेईन. तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून आता मला हे सगळे विषय समजत आहेत, पण माहिती घेऊन मी नक्कीच यावर सोशल मीडियावर माझी प्रतिक्रिया नोंदवेन.
मॅडम, छावा.
आमच्या या मायबाप रसिक प्रेक्षकांनी तितकीच दाद आम्हाला या चित्रपटासाठी देऊ देत. नक्की तुम्ही सुद्धा 26 जुलैला जाऊन थिएटरमध्ये गुगल आई नावाचा चित्रपट नक्की बघा.
Thank you.